हे बघा, हे आपलं असं शेवग्याचं शेंगेचं सूप तयार. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शेवग्याच्या शेंगा आहेत बघा, मला एक जणांनी दिल्या होत्या, पण जरा जास्त मोठ्या मोठ्या आहेत. तर म्हटलं याची भाजी काही करणं बरोबर नाही, जून असतील एखाद वेळेस. तर म्हटलं आता याचं काय करायचं, याचं आपण सूप बनवूया. मी ह्या चिरून घेते, धुवून घेतले, चिरून घेते. चिरून घेतल्यावर बघा भरपूर जून आहेत शेंगा, त्याची भाजी काही होणारच नाही नीट. तर म्हटलं चला याचं सूप बनवून घेऊया. शेंगा मी कुकरमध्ये घालते, सगळ्या सगळ्याच घालून टाकते, कारण त्याचा गर काढणार आहे मी. त्यात बघा एक कांदा घालते, चार लसणाच्या पाकळ्या, एक टोमॅटो आणि हे बघा हे काळं मीठ आहे चवीपुरतं घालते मी आणि शिजायला ठेवते. तीन शिट्ट्या होऊ देते ह्याच्या. शिट्ट्या होऊ देते तीन तीन शिट्ट्या झाल्या बघा. कुकर पण गार होऊ दिला जरा. बघते आता हे उघडून.
So uh,
हो, शेंगा शिजवून घेतल्यात ह्या.
uh,
त्या मी आता हे त्याचं जे पाणी आहे ना ते गाळून घेते.
the one by one before the introduction. And uh, I required this uh,
आधी शेंगा काढून घेते.
there are uh, some changes required, so you can again install. So I will install.
शेंगा काढून घेतल्या सगळ्या. हे पाणी मी गाळून घेते. हे शेंगा जास्त होत्या ना म्हणून पाणी पण जास्त घातलेले. हे जे कांदा टोमॅटो लसूण घातलेलं आहे ना आपण, ते पण मिक्सरमधून काढून घेते मी. पण त्याआधी दाखवते तुम्हाला, ह्या शेंगांचा गर काढणार आहे मी.
हे बाजूला ठेवू. शेंगांचा गर काढणार आहे, त्यासाठी जरा शेंगा पण गार होऊ दिल्या, कारण गरम गरम असताना आपण गर नाही काढू शकत. हे बघा, ह्यात बिया पण आहेत ना, मग त्याचा गर काढावाच लागेल, नाहीतर आपण पूर्ण मिक्सरमध्ये पण काढू शकतो. पण हा मी सगळा गर काढून घेते. बघा असा, हो, असा गर काढून घेते सगळा, सगळा गर काढून घेते, सहज निघतो. सगळा गर काढून घ्यायचा चांगला. हो, संपूर्ण गर काढून घेतला. शेंगांचा चोथा आहे. आता हे मी मिक्सरमधून काढून घेते. त्याच्यासोबतच हे जे कांदा टोमॅटो आहे ना, ते पण ह्यात मिक्सरमधून काढून घेते. त्यात मी एक मिरची घालते, एक मिरची घालते फक्त त्यात. हे गर काढून घेतला. आपण आता याला फोडणी घालू. तूप घालते मी त्यात, तुपाची फोडणी घालू आपण. लसूण घातला थोडासा. हे बघा, दोन काळी मिरी, दोन लवंग आणि थोडंसं दालचिनी घालते मी त्यात. जिरं घालायचं, हिंग घालते मी बघा. आणि फक्त एक तमालपत्र असं मोडून घालायचं.
मस्त अशी फोडणी घालायची, याला काही उकळून वगैरे द्यायचं नाही जास्त. हे सूप खूप शक्तिवर्धक असतं, शरीरासाठी आपल्या खूप उपयुक्त आहे. अगदी आवर्जून करून प्यावं. हो, उकळून नाही द्यायचं, जास्त घट्ट होईल मग ते. हो, कसं वाटलं कमेंट करून सांगा, करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो.